दिंडोरी वृत्तांत न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. पोलीस दलातर्फे राष्ट्रीय एकता दिवस शपथ घेऊन दौडचे आयोजन. बहुसंख्येने रन फॉर युनिटी मॅरेथॉनमध्ये सहभाग. राष्ट्रीय एकता दिनानिमित्त वणी पोलीस स्टेशनतर्फे रन फॉर युनिटी या एकता दौड मॅरेथॉनचे आयोजन दिनांक 31 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी ठीक 7 वाजता करण्यात आले. या उपक्रमाचे आयोजन सहाय्यक पोलीस निरीक्षक गायत्री जाधव यांचे मार्गदर्शनाखाली करण्यात आले असून सर्व नागरिकांना या मॅरेथॉनमध्ये नागरिक उत्स्फूर्तपणे सहभागी झाले. देशातील एकात्मता, सामाजिक बांधिलकी आणि शौर्याचे प्रतीक म्हणून या एकता दौडीचे आयोजन करण्यात आले. हा उपक्रम विशेष पोलीस महानिरीक्षक नाशिक परिक्षेत्र माननीय दत्तात्रय कराडे, पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण माननीय बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण माननीय आदित्य मिरखेलकर आणि उपविभागीय अधिकारी कळवण विभाग माननीय किरण सूर्यवंशी यांचे मार्गदर्शनाखाली पार पडली. एकता दौड मार्ग वणी पोलीस ठाणे ते संगमनेर पारेगाव फाटा वापस वणी पोलीस ठाणे असे 3 किलोमीटर रन. या उपक्रमात महिला, पुरुष, नागरिक, शिक्षक, पत्रकार, विद्यार्थ्यांनी वणी पोलीस ठाण्याचे अधिकारी, पोलीस अंमलदार, समाजातील सर्व घटकांनी मोठ्या संख्येने सहभागी झाले. दिंडोरी वृत्तांत न्यूज, संकलन विभाग, वणी, दिंडोरी.
जी सरदार वल्लभभाई पटेल यांच्या दूरदृष्टी व कार्यांमुळे राखणे शक्य झाले आहे. तसेच मी माझ्या देशाची अंतर्गत सुरक्षा सुनिश्चित करण्याकरिता माझे स्वतःचे योगदान देण्याचा सुद्धा सत्यनिष्ठापूर्वक संकल्प करीत आहे. जय हिंद.
भारत.